मंडळी, भारतीय वंशाच्या अंतराळवीर sunita williams आणि बुच विल्मोर हे दोन्ही अंतराळवीर जवळपास 2 महिन्यांपासून अंतराळात अडकून पडलेले आहेत. त्या दोन्ही अंतराळवीरांना आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरून पृथ्वीवर पुन्हा माघारी आणण्यासाठी नासा सर्वतोपरी सगळे प्रयत्न करत आहे. पण सध्या sunita williams आणि त्यांचे साथी अतिशय क्रिटिकल कंडिशनमध्ये अडकलेले आहेत, कारण त्यांच्याजवळ फक्त 18 दिवस पुरेल इतकाच इंधनसाठा उपलब्ध असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान त्यांच्यासोबत स्पेसमध्ये काय घडलं आणि आता ते पृथ्वीवर माघारी परतू शकतील का नाही त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर मिळालेल्या माहितीनुसार 5 जून 2024 रोजी रात्री 8:22 नासाचं बोईंग स्टारलायनर मिशन लॉन्च झालं होतं. फ्लोरिडामधील केप कॅनवेरल स्पेस फोर्स स्टेशनवरून UALच्या ॲटलास व्ही रॉकेटवर ते प्रक्षेपित करण्यात आलं होतं. ते अंतराळयान दुसऱ्या दिवशी म्हणजेच 6 जून रोजी रात्री 11:03 इप्सित स्थळी पोहोचलं. जेव्हा जेव्हा एखादं अंतराळयान इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर पोहोचतं तेव्हा ते त्याच्याशी डॉक करतं आणि नंतर निर्धारित वेळेनंतर अंतराळवीरांसह पृथ्वीवर माघारी येतं. पण रिॲक्शन कंट्रोल थ्रस्टरमध्ये अडचण आल्यामुळं त्या यानाला पृथ्वीवर माघारी परत यायला उशीर झालाय. खरं तर सगळं व्यवस्थित पार पडलं असतं तर सुनीता आणि विल्मोर हे 13 जून रोजीच माघारी परतले असते. पुढं नासाच्या बोईंग स्टारलायनर अंतराळयानामध्ये तांत्रिक बिघाड झाल्याचं सांगून त्यांचं लँडिंग 18 जून, 22 जून, 26 जून असं करत करत पुढं ढकलण्यात आलं. पण अजूनही त्यांच्या परतीचे काही मार्ग स्पष्ट नाही आहेत. दरम्यान ते ज्या अंतराळयानात परतणार होते त्यात हेलियम गळती होत होती आणि ती त्रुटी दूर करण्याचे प्रयत्न सुरू आहेत असं स्पष्टीकरण नासाकडून तेव्हा देण्यात आलेलं होतं. दरम्यान अंतराळवीरांना परत येण्यासाठी नेमकी अडचण काय होती, त्यात काय बिघाड झाला होता हे आपण समजावून घेऊया. नासाच्या कमर्शियल क्रू प्रोग्रॅमचे व्यवस्थापक स्टीव्ह स्टिच यांनी तेव्हा सांगितलं होतं की स्टारलायनरच्या 28 रिॲक्शन कंट्रोल थ्रस्टर्सपैकी 5 थ्रस्टर्स हे 6 जून रोजी इंटरनॅशनल स्पेस स्टेशनकडे जाण्याच्या अंतिम टप्प्यात अपयशी ठरलं. दरम्यान तेव्हापासून नासा त्यांना परत पृथ्वीवर आणण्यासाठी प्रयत्नशील आहे. नासानं म्हटलंय की अमेरिकन स्पेस एजन्सी कोणताही धोका पत्करू इच्छित नाही. तांत्रिक समस्या दूर झाल्यावरच स्टारलायनरला पृथ्वीवर परत येण्याची परवानगी मिळेल. मंडळी, स्टारलायनरची रचना अशा प्रकारे करण्यात आली आहे की भविष्यात ते 6 महिने देखील मोहिमेवर उड्डाण करू शकेल. सध्याचं मिशन कमाल 45 दिवसांसाठी डिझाईन केलेलं होतं, म्हणजे अजून काही काळ ते दोन्ही अंतराळवीर तग धरून राहू शकतात. पण sunita williams आणि सहकारी बॅरी विल्मोर यांना अंतराळात टिकून राहण्यासाठी अन्न आणि पुरेशा अंतराळयानाच्या इंधनाची गरज आहे. आता सुनीता विल्यम्सच्या अंतराळयानात किती इंधन शिल्लक आहे, आणि ती सुखरूप परत येऊ शकणार का हा प्रश्न आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार त्या यानात अनेक दिवस इंधन नाही आहे. नासाला लवकरच अंतराळवीर sunita williams आणि तिचा साथीदार बॅरी विल्मोर यांना सुरक्षितपणे पृथ्वीवर आणावं लागणार आहे. त्यासाठी नासा सातत्यानं प्रयत्न करत आहे. मिळालेल्या माहितीनुसार नासा स्पेस एक्सच्या सहकार्यानं 18 ऑगस्ट रोजी क्रू 9 space मिशन लॉन्च करणार आहे, ज्या अंतर्गत 4 अंतराळवीर इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर जातील. जर नासानं स्टारलायनर अनडॉक केलं नाही आणि 18 ऑगस्ट पूर्वी पृथ्वीवर परत पाठवलं नाही तर इंटरनॅशनल स्पेस स्टेशनसह क्रू 9 मोहिमेसाठी ड्रॅगन कॅप्सूल डॉक करणं कठीण होईल. मंडळी, अंतराळ म्हणजे space हे रहस्यांनी भरलेलं जग आहे. ते रहस्य सोडवण्यासाठी शास्त्रज्ञ अविरत काम करत आहेत. त्यासाठी वेगवेगळे प्रोजेक्ट सुरू केले जात आहेत. त्यासाठी 5 जून रोजी भारतीय वंशाच्या अंतराळवीर sunita williams त्यांचे सहकारी बॅरी विल्मोर सोबत अंतराळात गेल्या होत्या. पण बोईंग स्टारलायनरमध्ये बिघाड झाल्यामुळं दोन्ही अंतराळवीर परत येऊ शकले नाहीत. आता त्यांना परत आणण्यासाठी आणखी काही दिवस लागू शकतात असं नासा स्पेस एजन्सीनं म्हटलं आहे. त्यासाठी क्रू 9 मिशन लॉन्च झाल्यानंतर त्याचा स्पेस स्टेशनशी कनेक्ट केला जाईल. त्यात स्पेस एक्सचं ड्रॅगन यान हे अंतराळवीर जेना कार्डमन, निक हेग आणि स्टेफनी विल्सन तसेच रोसकॉस्मॉस कॉस्मोनॉट अलेक्झांडर गोर्बुनोव यांना घेऊन अंतराळात जाईल. दरम्यान स्टारलायनर निष्क्रिय राहिलं तर नासाला विल्यम्स आणि विल्मोर यांना पृथ्वीवर आणण्यासाठी नवीन मार्गाचा विचार करावा लागेल. त्यावेळी स्पेस एक्स ड्रॅगन कॅप्सूल वापरण्याची शक्यता आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? sunita williams आणि त्यांच्या जोडीदाराच्या सुरक्षेसाठी शास्त्रज्ञांना अजून काय काय करावं लागेल? sunita williams पुन्हा पृथ्वीवर सुखरूप परत येतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.